नमस्कार मित्रांनो, आज एक प्रश्न पाहणार आहोत ज्ञानाच्या शोधामध्ये.
च्या सिम कार्डामध्ये काय असते?
तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.
उत्तर आहे मित्रांनो, मोबाईलच्या सिम कार्डामध्ये छोटा संगणक म्हणजे CPU असतो, म्हणून आपण इंटरनेट किंवा कॉलिंग करतो. Wi-Fi म्हणजे काय असते? उत्तर आहे मित्रांनो, वायरलेस इंटरनेट म्हणजे Wi-Fi होय. तो सिग्नल हवेतून काम करतो. मोबाईल, लॅपटॉप याला सिग्नल पाठवून इंटरनेटचं काम करतो.
असे दररोजचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. ज्ञानाचा शोध. धन्यवाद.